वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. तर सरकारचं अभिनंदनच आहे की लाडकी बहीण योजना ही त्यांनी आणली. परंतु एक विचार असाही मनामध्ये येतो की ही जी लाडकी बहीण योजना आहे ती निवडणुकीच्या तोंडावरच का आणलेली आहे? हे चॉकलेट तर नसावं ना? कारण का की तुम्हाला चांगलं माहिती आहे की ह्याच्या ज्या अटी आहेत, लाडकी बहीण योजनेच्या ज्या अटी आहेत त्या खूप क्लिष्ट आहेत. खूप पूर्तता करता करता, कागदपत्रांची पूर्तता करता करता खरंच दमछाक होणार आहे बहिणींची. ह्याचाही विचार सरकारने करायला पाहिजे आणि त्याचा कशा पद्धतीनं फायदा आणि कशा पद्धतीनं ते जे 1500 रुपये ह्या ज्या महिला आहेत त्यांच्यापर्यंत पोचल्या जातील त्याचाही विचार सरकारने करायला पाहिजे. आणि ह्या ज्या महिलांची कॅटेगरी आहे त्याच्यासाठी सुद्धा सरकारने विचार करायला पाहिजे की कशा पद्धतीनं गरजू आणि सरसकट महिलांना याचा उपयोग होईल, हेही सरकारने पाहिलं पाहिजे. परंतु माझ्या मनाला एक असा प्रश्न पडतो की अशा प्रकारचे 1500 रुपये खैरात जी वाटली जाईल, ही खैरात वाटण्यापेक्षा प्रत्येक महिलेला आपल्या पायावर उभं करण्यासाठी किंवा प्रत्येक महिलेला सक्षम करण्यासाठी सरकार पाऊल का उचलत नाही? आणि सरकारने जी ही योजना निवडणुकीच्या तोंडावर जी जाहीर केलेली आहे ते एक स्वप्न तर नसावं, ती एक फसवणूक तर नसावीच. अशाच पद्धतीचे विचार हे सामान्य महिलेच्या सुद्धा मनामध्ये येत असतील. कारण का की तुम्हाला चांगलं माहिती आहे की जुमला हे जुमलेबाजीचे जे बोलतात ना की एक जुमलाबाजी करण्यासाठीचा जो एक मोसम असतो ना, तो निवडणुकीच्या अगोदर बरोबर येतो आणि निवडणुकीच्या अगोदर जुमलेबाजी जरूर सुरू होते. तुम्हालाही चांगलं माहिती आहे की 15 लाखाचा जुमला होता आणि 15 लाखाचा जुमला कोणाच्याही अकाउंटला 5 पैसे आले नाही. महागाई वाढली, लोकांना, महिलांवर अत्याचार वाढले आणि एवढं सगळं झाल्यानंतर सरकारला म्हणजे आता ही जी लोकसभा झाली, 2024ची लोकसभा झाली, त्याच्यामध्ये सरकारला त्यांची जुमलेबाजीचे जे परिणाम आहेत हे सामान्य जनतेने दाखवून दिले. तर आता महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. तर महाराष्ट्राची जनता ही सुज्ञ आहेच, नक्कीच सुज्ञ आहे. आणि महिलांनी ज्या पद्धतीनं म्हणजे लोकसभेला ज्या पद्धतीनं महिलांनी आपला निवडणुकीचा अधिकार बजावला, त्याच्यामुळेच कदाचित सरकार ही जी 1500 रुपयाची खैरात देण्याचं आश्वासन दिलेलं आहे, हा एक जुमला तर नसावा ना, आणि निवडणुकीच्या तोंडावर तो दिला गेला आहे म्हणून सर्व महिला नक्कीच याचा विचार करतील. कारण ये पब्लिक है, ये सब जानती है. पब्लिकपासून तुम्ही काही लपवू शकत नाही. तर महिलांचा जो झालेला सहभाग होता आणि महिलांनी ज्या पद्धतीनं आपला राग व्यक्त केला होता आणि निवडणुकीमधून सरकारला त्यांचा जो राग आहे तो सरकारला त्यांनी दाखवलेला, तर अशाच प्रकारचा राग ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महिला शक्तीने दाखवू नये म्हणून कदाचित दिलेलं हे चॉकलेट तर नसावं ना. तर एक सामान्य महिला म्हणून मला असं वाटत आहे. तुम्हाला काय वाटतं तर तुम्हीसुद्धा कॉमेंट करून सांगा. धन्यवाद. जय भीम, जय भारत.